थंडीचा मौसम आलेला आहे आणि मला ये थंडीच्या मौसममध्ये एकदम जबरदस्त अशी स्ट्रीट फूड स्टाईल अंडा मसाला पाव खायची इच्छा झाली होती. तर चला मी तुमच्याबरोबर ही रेसिपीसुद्धा शेअर करणार आहे. तर चला बनवूया स्ट्रीट फूड स्टाईल अंडा मसाला पाव. तर सर्वप्रथम आपण एक पॅन गरम करायला ठेवूया. तुम्ही पॅनच्या ऐवजी तवामध्ये सुद्धा ही recipe रेडी करू शकता. सर्वप्रथम मी यामध्ये टाकलेला आहे 1 टीस्पून तेल आणि थोडीशी लाल मिर्च पावडर आणि हल्दी पावडर टाकलेली आहे आणि मिक्स करून घेणार आहे. आणि मिक्स केल्यानंतर अंडे यामध्ये मी या मस्त असे कोट करून घेणार आहे या मसाल्यामध्ये. तर 5 अंडी मी बॉईल करून घेतलेली होती, ज्याला 2 पीसेसमध्ये मी तुकडे करून यामध्ये घेतलेले आहे. तर चला आता ही अंडी आपण मसाल्यामध्ये लावून घेऊया आणि मस्त असा अंड्यावरती कलर येतो अशा प्रकारे. तर चला इथे मी लावून घेतलेला आहे एका साईडला हा मसाला, त्यानंतर पलटून घेऊया आणि दोन्ही साईडला हा जबरदस्त असा मसाला जो आहे ना आपण तो अंड्यावरती लावून घेऊया. तर हे बघा दोन्ही साईडने मी मसाला लावून घेतलेला आहे. आता आपण अंडीला काढून घेऊया एका प्लेटमध्ये आणि त्याच पॅनमध्ये टाकूया थोडंसं तेल आणि त्याबरोबर बटर जरूर टाका, त्याचा टेस्ट खूप छान येतो. आणि त्याबरोबर आपण यामध्ये टाकूया 2 मध्यम साईजचे कांदे चिरलेले आणि कांद्याला आपण इथे परतून घेऊया जिथपर्यंत कांदे जे आहेत ना ते सॉफ्ट होत नाही. जेव्हा कांदे अशा प्रकारे सॉफ्ट होईल तेव्हा आपण यामध्ये टाकूया हिरवी मिरची आणि त्याबरोबर कोथिंबीरची पेस्ट. तर 3 हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर मी ग्राइंड करून घेतलेली होती. त्याबरोबर हाफ टीस्पून टाकलेला आहे मी यामध्ये आलं लसणाची पेस्ट आणि परत मिक्स करून घेणार आहे आणि मी इथे परतून घेणार आहे चांगल्या प्रकारे तेल सुटेपर्यंत. आणि हे जेव्हा अशा प्रकारे तेल सुटेल तेव्हा मी यामध्ये टाकणार आहे एक टोमॅटो मध्यम साईजचा, ज्याला मी ग्राइंड करून घेतलेला होता आणि ही टोमॅटोची पेस्ट सुद्धा आपण इथे परत मिक्स करून घेऊया आणि परतून घेऊया या मसाल्याला. परतल्यानंतर थोडंसं हल्दी पावडर म्हणजे पाव चमचा हल्दी, काश्मीरी लाल मिर्च पावडर अर्धा चमचा, धणे पावडर 1 चमचा भरून टाकूया. त्याबरोबर जिरे पावडर टाकूया अर्धा चमचा, गरम मसाला पावडर अर्धा चमचा आणि परत मिक्स करून घेऊया मीठ टाकून. तर चला मीठ सुद्धा आपण यामध्ये टाकून घेऊया चवीनुसार आणि चांगल्या प्रकारे आता हा मसाला आपण इथे परतून घेऊया. आणि थोडंसं मी टोमॅटोचं जे पाणी होतं ना ते सुद्धा मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि इथे मी परतून घेणार आहे जिथपर्यंत मस्त असं तेल जे आहे ना ते सुटत नाही. तर चला तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला जो आहे ना तो परतून घेऊया. जेव्हा अशा प्रकारे तेल सुटेल वरून अजून थोडंसं मी गरम मसाला पावडर टाकलेला आहे आणि त्याबरोबर हिरवी मिरची जी लाल होते ना ती टाकलेली आहे. जर तुमच्याकडे अशी लाल मिरची नसेल तर हिरवी मिरचीचा वापर करू शकता. तर चला मिक्स करून घेऊया आणि आपण इथे मस्त असं परतून घेऊया. आता खूप थिक झालेली आहे ग्रेव्ही, तर थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे कारण अंड्यामध्ये अजून हे शिजेल आणि अजून ड्राय होईल, म्हणून थोडंसं पाणी टाकून मी उकळवून घेतलं आणि त्यानंतर अर्धा लिंबाचा रस आपण यामध्ये टाकून घेऊया आणि लिंबाचा रस बरोबर थोडीशी कोथिंबीर त्यावरती टाकून घेऊया.
आणि मिक्स करून घेऊया. कोथिंबीर आणि जो लिंबाचा रस आहे ना त्याचा टेस्ट खूप छान येतो. तर चला आता आपण यावरती अंडे टाकून घेऊया. या टाईमवरती मी गॅसची फ्लेम बिलकुल लो ठेवलेली आहे, कारण मसाला परत ड्राय व्हायला नको. तर हे मस्त फ्राय केलेली अंडी बघा यावरती आपल्याला टाकायची आहे. त्याबरोबर थोडीशी वरून कोथिंबीर सुद्धा मी टाकून घेणार आहे आणि आपण दोन्ही साईडने अंड्याला मस्त असं मसाल्यामध्ये कोट करून घेऊया. आणि हा आपला जबरदस्त असा ब्रेकफास्टसाठी झालेला आहे रेडी स्ट्रीट फूड स्टाईल अंडा तवा मसाला. पावाला सुद्धा मी मसाला लावून घेणार आहे, तर पूर्ण recipe जरूर पहा. आणि हे बघा मस्त असं दोन्ही साईडने हा मसाला मी इथे लावून घेणार आहे. जेव्हा मसाला अशा प्रकारे पूर्ण मस्त असं लागलेला आहे तेव्हा आपण इथे गॅसची फ्लेम जी आहे ना ती बंद करून घेणार आहोत. आणि चला पावला सुद्धा आपण मसाला लावून घेऊया. तर बटर एका पॅनमध्ये आपण गरम करायला ठेवूया आणि बटर ठेवल्यानंतर त्यामध्ये थोडंसं आपण यामध्ये टाकूया मसाला आणि लाल मिरची पावडर आणि मस्त असं मसाला पाव आपला रेडी होईल. तर चला मसाला मिक्स करून घेऊया आणि मिक्स केल्यानंतर आता आपण जो पाव आहे ना त्याला कट लावून घेऊया मधून आणि कट लावून आपण मस्त असं पावाला मसाला हा जो आहे ना तो लावून घेऊया. हे बघा अशा प्रकारे. तर दोन्ही साईडने हा मी मसाला लावून घेणार आहे आणि जबरदस्त असा थंडीचा हा माझा स्पेशल नाश्ता झालेला आहे रेडी. तर चला गरमागरम पावाला आपण काढून घेऊया प्लेटमध्ये आणि त्याबरोबर अंडीला आणि मसाल्याला सुद्धा सर्व करून घेऊया. तर एकदम जबरदस्त अशी ही अंडा मसाला पाव स्ट्रीट फूड स्टाईल recipe आपली झालेली आहे रेडी. तर थोडंसं वरून कोथिंबीर सुद्धा मी टाकून घेतलेली आहे आणि ही जबरदस्त अशी नाश्त्याची recipe तुम्हाला नक्की आवडेल, तर जरूर ट्राय करा ही स्ट्रीट फूड स्टाईल अंडा मसाला पावची recipe. गरमागरम सर्व करा पावबरोबर थोडासा कांदा मी चिरून ठेवलेला आहे त्याबरोबर. आणि आजची ही recipe तुम्हाला नक्की आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. अशीच नवीन नवीन recipe आम्ही तुमच्यासाठी आणत असतो. Thanks for watching.